आणि माधव बाग त्या दोन्हीच्या मधनं धारूर रोडपासून जे येणारं पाणी आहे ते पाणी कुठं जावं, कुठं सोडावं हा खरा प्रश्न होता. पण आज त्या नालीचं उद्घाटन आपल्या केजच्या नगराध्यक्षा, केजचे गटनेते हरुणभाई, अण्णासाहेब पाटील, सर्व शिक्षक बापू सिंगण, शंकर ठोंबरे यांच्या सगळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी हे काम हाती घेतलं. हरुणभाईच्या कानावर आम्ही घातलं, हरुणभाईनं त्याला होकार दिला आणि कसा निधी उपलब्ध करायचा आहे ते माझ्यावर सोडा म्हणले, मी काम करून देतो. हरुणभाईला मला एकच विनंती करायची की नालीचं काम तर होत राहील, पण भविष्यामध्ये काही आमच्या बी ह्या भागातल्या परिसरातल्या काही लोकांच्या मागण्या आहेत, इच्छा आहेत, त्याच्यासाठी मी माझी जमीन, मला काही वाटत नाही जमिनीच्या बाबतीत. गणपती विसर्जन ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस तुमच्या प्रशासनाच्या समोर खरा प्रश्न असतोय. म्हणजे ह्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे, नगरपंचायत महत्वाचे घटक आहे त्याच्यामध्ये, किंवा या गावात बसलेले गणपती विसर्जन करायचे कुठे, दरवर्षी तो प्रश्न समोर येतोय. आणि दरवर्षी हरुणभाई मला म्हणते तात्या इथं करा. आम्ही एक वेळेस करू दिलं नव्हतं, पण ज्यावेळेस हरुणभाई आले म्हणले नाही तात्या तसं नका करू. हरुणभाई सत्तेत नव्हते त्यावेळेस, पण स्वतः आले म्हणले करू. पण त्यावेळेस असं ठरलं होतं की त्या ठिकाणी खालच्या ठिकाणी एक विहीर बांधायची नदीच्या ठिकाणी, नदीमध्ये शंभर बाय शंभरचा हरुणभाईनच प्रस्ताव टाकला, म्हणजे शंभर बाय शंभरची विहीर बांधू म्हणजे, आणि काय खोल बांधायची गरज नाही, फक्त विसर्जन पुरतं खोल बा- बांधायची. आणि त्याच्या बाजूची जी माझी जमीन आहे त्या जमिनीला एक त्या नदीच्या कडेने एक भिंत घ्यायची आणि ते तर डेव्हलप करायचं की बाबा जेणेकरून काही लोक येऊन तिथं असं बसतील, येतील, गार्डन टाईप.
गार्डन
हे साठी करण्यासाठी सुद्धा आमची एक तुम्हाला विनंती की हे बी काम तुम्ही हाती घ्यावं. आणि दुसरा एक प्रस्ताव असा होता की हरुणभाईनं हे रोड आपल्या समजा धारूर रोड असं लागेल इथनं अशोकदादाच्या बंगल्यापासून असेल ते माधवबाग.
माधव माधव बागाकडून.
इथपर्यंत आम्ही विनंती के हरुणभाई म्हणले मी मंजूर करून आणतो. त्यांनी तो सिमेंट रस्ता मंजूर करून आणला. पण त्याच्यात माझ्या काही सूचना अशा आहेत हरुणभाई की ते करत असताना किती फुटाचा रस्ता असतो ते काय तुमचा तेहतीस फूटपेक्षा जास्त रान घ्या, साठ फूट घ्या.
मधून डिवायडर टाका, दोन्ही साईडनं नाल्या टाका, डिवायडर मध्ये पूर्ण झाडी आणि जे लाइटिंग आणि कारंजे ते बसवण्याचं काम आम्ही स्वतः आमच्या स्वखर्चानं करू. एक किंवा ह्या गावामध्ये फिरायला जायला कुणाला जर वाटलं चला गडी एका चांगल्या ठिकाणी जायचं तर ह्या परिसरामध्ये, कारण हजारो पहाटे पाच वाजल्यापासून चार वाजल्यापासून हजारो महिला, लेडीज, महिला, बाया, लेकरं सायकल खेळायला फिरायला ह्या ठिकाणी येतात. आता दोन चार बल्ब तिथले मर्क्युरी शॉर्ट झाले होते. मी हारूनबाईला फोन केला की असं असं जरा काहीतरी मर्क्युरी बंद पडल्यात. त्यांनी लगेच दुसऱ्या मिनिटात दहाव्या मिनिटात माझ्याकडे ते कर्मचारी मर्क्युरी घेऊन आला. मी म्हणलं कधी बी येऊन बसव आता, त्यांनी लगेच पाठवून दिलं. म्हणजे हे काम करण्याची जी पद्धत आहे हारून साहेबाची, त्यामुळं आम्ही हारून साहेब तुम्ही तुमची चिंता करू नका. तुम्ही ते अजून तुम्हाला किती दोन वर्ष आहेत ना, दोन वर्षानंतर बघू ते. हो, दोन वर्ष आहेत. आता तुम्ही आमची चिंता करायलाच म्हणजे तुमची चिंता तुम्ही करू नका, हे जनतेवर सोडा.
हा, ऐका कधी झाल्या.
कारण काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं केज हे कायम राहिलेलं आहे आणि जात पात ह्याच्या पुढे जाऊन केजचा विकास, केजचं नावच आहे शरीफ एक केज.
दोन पोते.
केज मध्ये कधी आयुष्यात तुम्ही मराठा मुस्लिम दंगल बघितली? गावोगाव खेड्यापाड्यात कुठे बी काही होत असेल पण केज मध्ये कधीच सुद्धा नाही. कारण इनामदार पाटील देशमुख आम्ही कंपनी जे होतो, आमचं जे वतनदार आम्ही होतो, ते सगळ्यांना सामावून घेण्याची भूमिका जी होती इनामदार पाटील देशमुख खतीब वगैरे सगळेच ही कंपनी, मुस्लिम समाज असेल हिंदू असेल, पण त्यावेळेस छोटं गाव होतं पण एकोप्यानं राहत होतो आणि आज सुद्धा त्याच पद्धतीने वाटचाल चालू आहे. म्हणून हारूनभाई तुम्ही चिंता काही करू नका. आणि जी केजमध्ये एक घटना घडली होती एक तीन वर्षापूर्वी लोंढे गल्लीमध्ये झालेली, त्यावेळेस मला साडे अकरा साडे अकरा बाराला एक फोन आला. मला म्हणजे असं असं झालंय. मी म्हणलं काय असतील ती सगळे न्या नाटक करा, पण हारूनभाईनं स्वतः तिथं उभा राहून त्या ठिकाणी ती दंगल मिटविली. पुढचं घटना जी दुर्दैवी घटना घडणार होती ती घडू दिली नाही. कारण मी तिथं नव्हतो, नाही तर मी बी तिथं आलो असतो. हारूनभाई स्वतः तिथं उभा होते चार तास. हे काम केजमध्ये केलंय, तुम्हाला केजची जनता कधीच विसरणार नाही. पण ज्यांनी काय कोणी आग लावायचं काम केलंय त्याला बी कोणी सोडित नाही.
सोड तिला खाली सोड. दादो, ये.
केज मध्ये एक हे आहे ते केज शरीफ नावच आहे केजचं. म्हणून आपण हारूनभाई तुम्ही हे तुमचं जबाब काय फंड असेल त्यावेळेस आम्हाला तेवढा रस्ता आणि डिवायडर टाकून द्या. आम्ही तिथलं सगळं एकदम सुसज्ज असं किंवा लोकांना असं वाटावं की नाही अरे कुठेतरी आपण बाहेर कुठंतरी फिरायला आलो. ते असं मी मार्ग झाडी गार्डन तयार करतो, लाइटिंग लावतो, कारंजे बसवितो, त्याचं सुद्धा मोटरी फिटरी आम्ही आमचं स्वखर्चानं करू. आणि तुम्हाला काय वाटलं द्यावं तर तुम्ही देऊ शकता, त्याच्याबद्दल मी काही नाही, कारण गावासाठीच आहे ते, कारण माझ्या एकट्याच्या मालकीचं राहणारच नाही.
दुकान आहे ना आपलं?
पण त्या ठिकाणी अजून एक दुसरी एक अशी विनंती करायची मला की मागलच्या दीड वर्षा म्हणजे इथं कुमावत होती त्यावेळेस मला अचानक कुमावचा फोन आला आणि मी पुण्यात होतो. मला म्हणले पाटील साहेब एक घटना घडली. मी म्हणलं काय झालं? अहो म्हणले तुमच्या घराच्या तिथे शाळेच्या पाठीमागं घटना घडली. म्हणलं काय, मी इथं नाही साहेब, म्हणलं पुण्याला. म्हणले घटना अशी घडली की एका तांब्याच्या मुलीची काही मुलांनी छेडछाड केली, तर ते आपला सी सी टी व्ही आहे का? मी म्हणलं तिथं तर काय सी सी टी व्हीची व्यवस्था नाही हो, म्हणलं काय बसवलेलं नाही. पण त्या मुलीचं दुर्दैव असं तिनं आत्महत्याही केली बिचारीनं, ते घटना घडून गेली, ते काय पुन्हा ते पुढे काय व्हायचं ते झालं. पण ते अजून तुम्हाला एक विनंती करणार आहे की आम्हाला एक ह्या ठिकाणी म्हणजे एक सी सी टी व्हीचं एक पोल राहून आता केजमध्ये सी सी टी व्ही बसवायचं काम चालू आहे. कारण लोकांना काय होतंय, काही घटना काही हा त्यानंतर आठवण होती, पण पळून जायला मार्ग.
घडल्यावर आठवण होती. काही घटना. हॅलो.